हवामान विभागातील निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी पुढील 5 दिवस महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आजपासून अर्थातच 18 जुलैपासून पुढील 5 दिवस म्हणजेच 22 जुलैपर्यंत राज्यातील बहुतांशी जिल्ह्यामध्ये मध्यम पाऊस पडणार असा अंदाज आहे. या कालावधीत राजधानी मुंबईसह संपूर्ण कोकण, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, वर्धा, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, अकोला या 11 जिल्ह्यांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, हिंगोली, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये देखील मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच खानदेशातील सर्वच्या सर्व 3 जिल्ह्यांमध्ये अहमदनगर, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये देखील मध्यम पाऊस बरसणार असा अंदाज खुळे यांनी यावेळी दिला आहे. जूनमध्ये राज्यातील कोकण आणि घाटमाथा परिसरात जोरदार पाऊस झाला, मात्र उर्वरित ठिकाणी पावसाची तीव्रता खूपच कमी होती. दरम्यान जुलैच्या पहिल्या आठवड्यात तर मोसमी पावसाची सक्रियता फार कमी झाली. जुलैच्या पहिल्या आठवड्यात राज्यातील बहुतांशी भागामध्ये पावसाची उघडीप पाहायला मिळाली. यामुळे यंदाही गेल्या वर्षाप्रमाणेच मौसमी पाऊस शेतकऱ्यांसोबत दगाफटका करणार असे वाटत होते, परंतु जुलैच्या पहिल्या आठवड्यानंतर राज्यातील काही भागांमध्ये तीव्र पाऊस झाला. पावसाची तीव्रता काही भागात एवढी अधिक होती की अक्षरशः ढगफुटीसारखा आणि अतिवृष्टीसारखा पाऊस झाला. मात्र यातूनही राज्यातील काही जिल्हे कोरडेच राहिले हे मात्र विशेष. त्यामुळे पावसाचा हा लपंडाव कधी संपणार आणि सर्वदूर जोरदार पाऊस कधी होणार हाच मोठा सवाल शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जातोय. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.